Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
अंबरनाथ युवासेना तालुका प्रमुख आणि सागाव ग्रुप ग्रामपंचायतचे माजी सरपंच कृष्णा धुमाळ यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यासोबतच यावेळी मोफत डोळे तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिर सुद्धा आयोजित करण्यात आलं होतं. पिंपळोली सागाव ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील आणि ग्रामीण भागातील जवळपास 150हून अधिक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. आरोग्य शिबिरात स्त्रीरोग तज्ज्ञ, अस्थितज्ञ, कान नाक घसा यासोबतच जनरल तपासणी आणि मधुमेह, रक्तदाब, ECG यासारख्या तपासण्या करण्यात आल्या. तर नेत्र तपासणी शिबिरात देखील नेत्र तपासणी करून इतर तपासण्या करण्यात आल्या. यावेळी ग्रामीण भागातच नाही तर अंबरनाथ तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी यांच्यासह सर्वच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि मित्रपरिवाराने धुमाळ यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती.
सकाळी 10 वाजल्यापासून आपला शिबिर चालू झाला आहे. आपण डोळे तपासणी शिबिर, डोळे तपासणीमध्ये आत्तापर्यंत 52 ते 53 जणांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. आणि आरोग्य तपासणीमध्ये आपल्याकडे सगळे आहेत, लहान मुलांपासून वयोवृद्धांपासून सगळ्या आजारांना, हाडांचं वगैरे सगळे आत्तापर्यंत ते पण आपल्याकडे 60-65पर्यंत त्याचा पण लाभ घेतलेला आहे. अजून 3 वाजेपर्यंत चालू आहे. अजून 100-150 लोक त्याचा लाभ घेऊ शकतात. आणि त्याचबरोबर आपल्याला आपण बेसिक कॉम्प्युटर सगळ्यांना मोफत दिलेला आहे. आणि तसेच बाकी कॉम्प्युटरचे कोर्स आहेत त्याच्यावर मग 40 ते 50% सूटमध्ये त्यांना कोर्स देतो.